गुरुचरित्र अध्याय 10 ते 21 मधील कथांमधून श्री गुरुदेव दत्त भक्तांना जीवनासाठी अत्यंत आवश्यक असे संदेश देतात. 10व्या अध्यायापासून गुरुकृपेची गूढ शक्ती आणि भक्तांच्या श्रद्धेची परीक्षा सुरू होते. 11वा 12वा अध्याय धर्म, दान आणि सत्य आचरणाचे महत्त्व शिकवतात. पुढील अध्यायांमध्ये दत्ताची करुणा, पापक्षालन आणि अज्ञान नाश करणारी शक्ती विविध चमत्कारांद्वारे स्पष्ट होते. रोग, संकटे, ग्रहदोष, अन्याय अशा अडचणीत गुरु आपल्याला कसे उभे करतात हे अध्याय 13 ते 17 मध्ये प्रभाविकपणे दाखवले आहे. 18व्या व 19व्या अध्यायात प्राणीमात्रांवर दया, क्षमा आणि अहंकार त्याग यांचा स्पष्ट उपदेश आहे. 20वा आणि 21वा अध्याय साधना, नामस्मरण, गुरुवर अखंड विश्वास आणि सत्कर्म यांच्या जोरावर जीवन बदलते हा मूलभूत संदेश देतात. या सर्व अध्यायांचा सार: गुरुवर दृढ श्रद्धा ठेवा, सत्य मार्गाने चाला, अहंकार सोडा, दया वाढवा आणि नामस्मरणाने मन पवित्र करा. गुरुकृपा आपोआप प्राप्त होते. ही माहिती आवडल्यास श्री गुरुदेव दत्त कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.